चला आज बनवूया तांदळाचे वाफेवरचे पापड. तर हे बघा, आपण याच्यात पापड खार काहीही न वापरता एकदम खुसखुशीत असे डबल फुगणारे तांदळाचे पापड बनवलेत आपण. तर मी तुम्हाला तोडून पण दाखवते. आणि डबल क्वांटिटीमध्ये मोठा पापड हा होतो. आणि अजून एक सिक्रेट वस्तू टाकली ज्याच्याकरून पापड खार टाकायची तुम्हाला अजिबात गरज पडणार नाही. तर बघा, एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी असा आपला तांदळाचा पापड हा तयार झाला आहे. तर चला झटपट अशी रेसिपीला सुरुवात करूया. तर तांदळाचा पापड बनवण्यासाठी आपण इथे 1 कप तांदूळ रात्रभर भिजत ठेवले होते बघा. तर तांदूळ तुम्ही कुठल्याही तुमच्या घरात नॉर्मली जे वापरतात तेच टाका. तर मी इथे राशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून 3 पाण्याने याला रात्रभर भिजत ठेवले बघा. आता आपण याच्यातलं पाणी पूर्ण काढून घेऊया, फेकून द्यायचं नाही पाणी. जर आपल्याला वाटताना पाणी लागलं ना तर हेच पाणी म्हणजे आपल्याला थोडं थोडं करून वापरायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यात आपण अर्धे तांदूळ टाकून घेऊया, जास्त नाहीत म्हणून मी छोटं मिक्सरचं भांडं घेतले बघा. तर थोड्या क्वांटिटीमध्ये टाकून याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला आणि एकदम बारीक असे वाटून घ्यायचे. तर तांदूळ बघा आपण पूर्ण वाटून घेतले. तर एकदम पातळ करायचं नाही पीठ बघा. आता तुमच्या चमच्याच्या पाटल्या साईड बघा, पाटच्या साईडला असं लाईन मारली ना तर असं झालं पाहिजे, एवढं घट्ट पाहिजे आपल्याला, एकदम पातळ नाही पाहिजे. तशा पद्धतीने आपण व्यवस्थित आता याला मिक्स करून घेऊया. आता एक सिक्रेट इंग्रेडियंट आपला हा या 1 चम्मच मैदा घेतलाय. आता हा टाकला ना तर तुमचे पापड एकदम खुसखुशीत होतात, दुसरं आपल्याला काही टाकायची गरज नाही याच्यामध्ये. मैदा व्यवस्थित तांदळामध्ये मिक्स झाला पाहिजे, जास्त नाही टाकायचा, 1 कपाला 1 चम्मच पुरेसा होतो. जो आपला पोहे खायचा चम्मच असतो ना तो चम्मच टाकायचा आहे. यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आणि मी किंचित असे जिरे टाकलेत बघा, तुम्हाला आवडत असेल तर टाका, मी जास्त नाही टाकले याच्यात, थोडीशी जिरे टाकलेत आपल्या नावाला. आता सगळं परत अजून एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इकडे बघा मी एक मिरची, लाल मिरची ना अशी खुडून घेतली बघा, हाताने कुस्करून घेतली, ती पण टाकायची आपल्याला. छानपैकी असं मिक्स करून घेतले. आता चला आता पापड बनवायला घ्यायचेत आपल्याला याचे. हे पाय व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आता पापड बनवण्यासाठी आपल्याला बनवायचे ते वाफेवर. तर इकडे एक मोठा टोप घेतला आपण. आता याच्यात 1 लिटर एवढं आपण पाणी टाकूया पहिलं खाली.
आता पाणी याच्यात आपण टाकले ना तर आपल्याला याच्यात एक कॉटनचा बघा कपडा बांधायचा आहे. तर इथे मी कॉटनचा एक कपडा घेतला आहे. कपड्याला थोडंसं धुवून घेतलं आहे वल्ल करून. तर तुम्ही वल्ल नाही केलं तरी चालतं, कारण त्याला वाफ आणि ते वल्ल होतं. पण मी स्वच्छ एकदा वल्ल करून घेतलं बघा. आणि रशीने असं घट्ट टाईट बांधायचं एकदम, जेणेकरून आपण पापड टाकले ना तर ते खाली जाणार नाही, पाण्याला अजिबात चिटकलं नाही पाहिजे कपडा. त्यामुळं मोठा टोप घ्यायचा आणि असं घट्ट बांधायचं आहे कपडा. तर याला वाफेवर ठेवूया आपण. गॅस फास्ट ठेवला आता मी आणि 5 मिनटं याला व्यवस्थित ठेवलं तर बघा उकळी आली तर हे कपड्याच्या वर वाफा यायला लागल्या ना तरच आपल्याला पापड टाकायचे त्याच्यात, तोपर्यंत नाही टाकायचे. तसं आता चम्मचच्या पाठच्या साईडने असं फिरवायचं बघा, बारीक बारीकच बनवायचे आपल्याला. याच्यात चार पापड आरामात होतात. ते बघा असं व्यवस्थित असे फैलवायचे. आता याला झाकून ठेवायचं आणि याचा कलर पूर्ण ट्रान्सफर होऊपर्यंत याला म्हणजे 2 ते 3 मिनिटामध्ये लगेच याचा कलर चेंज होतो आणि वाफवले जातात चांगले. हे बघा आता 3 मिनटं झाले तर बघा हे पूर्ण कलर याचा चेंज झाला आहे, ट्रान्सफर कलर झाला आहे आणि एकदम व्यवस्थित असे वाफवले गेलेत पापड आपले. तर आता काढून घ्यायचे बघा, धारदार अशी आपण उलथानी घेतली जेणेकरून व्यवस्थित आपले पापड निघले जातील. ते खालनं असं हलक्या हाताने हे करायचं बघा, सहज निघतात, चिटकत नाही, काही नाही, अजिबात नाही चिटकत. हे बघा अशा पद्धतीने काढून घ्यायचे आणि एका ताटावर ठेवायचे आपण. आणि अशा पद्धतीने सगळे करून घ्यायचे. उन्हात जर वाळवले तर एका दिवसात वाळतात आणि जर पंख्याखाली वाळवले तर 2 दिवस लागतात. तशा पद्धतीने सगळे पापड आपण बनवून वाळून घेऊया. एकदम झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये होतात बघा. गॅसची फ्लेम एकदा केल्यानंतर लो टू मिडियम ठेवायची. आणि पापड इकडे मी उन्हात वाळवले तर एका दिवसात आपले पापड हे वाळलेत आणि बघा किती मस्त असे पापड आपले तयार झाले. थोड्या क्वांटिटीमध्ये मी तुम्हाला बनवून दाखवलेत, तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवणार असाल तरी पण अशा पद्धतीने बनवा आणि भरपूर दिवस टिकतात पण खूप छान असे हे लागतात पापड खायला. तर चला तळून दाखवते आता. इकडे आपण तेल गरम करून घेतले, तर तेल एकदम व्यवस्थित गरम झालं की पापड टाकायचं बघा. तर तुमच्यासमोरच मी याच्यात काही पापड खार अजिबात काही टाकलं नाही दुसरं, तरी पण आपलं पापड एकदम खुसखुशीत आणि क्रिस्पी असं तयार झाला आहे. 2 मिनटं तळून घ्यायचं बघा, डबल झाला जो आपला पापड आहे ना पहिला, त्याच्यात डबल हा पापड आपला तयार झाला आहे बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.